सोलापूरचे सामाजिक कार्यकर्ते अब्दुल रहमान पठाण यांनी आपले विचार व्यक्त करताना राहुल गांधी यांच्या सभेमध्ये सोलापुरातील मुस्लिम समुदायामध्ये पसरली नाराजगी. सभेमधील मंचकावर अल्पसंख्याक मुस्लिम समुदायाचा एकही विद्वान विचारवंताला जागा नाही. राहुल गांधींच्या पूर्ण भाषणामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या विकासाबद्दल एकही शब्द नाही. मुस्लिम समाजाने आयोजित केलेल्या ईद मिलाद कार्यक्रमात इच्छुक खासदार प्रणिती शिंदे यांची अनुपस्थिती लक्ष वेधून घेणारे. आम्ही का म्हणून काँग्रेसला मतदान करावे सांगा. ज्येष्ठ कामगार नेते कॉम्रेड नरसय्या आडम यांची नेमकी काय प्रतिक्रिया ते पहा.
एवढ्या वर्षापासून संघर्ष करून ज्या बिडी कामगार आणि यंत्रमाग कामगारांना घरं दिली, त्यांच्यावर, त्या संघर्षावर, त्या कष्टावर पाणी फेरून हे बीजेपी वाले सगळे आयत्या बिळात नागोबा त्याचं क्रेडिट आणि श्रेय उचलण्याचा या ठिकाणी जर प्रयत्न करत असतील.
देशाचे गृहमंत्री होते, लोकसभेचे नेते होते, त्याने याच्या विरुद्ध सूर लावायला सुरुवात केली.
सुशील कुमार शिंदे, सुशील कुमार शिंदे असं म्हणताय का?
हा.
सुशील कुमार शिंदे यांनी तुम्हाला पहिला विरोध केला होता असं म्हणताय का?
त्याने स्पष्टपणे विरोध केला. त्यांच्या मुलीनं आमच्या विरुद्ध मोर्चे काढले, विधानसभेमध्ये चर्चा उपस्थित केली, आडम मास्तरला अटक करा म्हणून सांगितले. गरीब माणसं मंगळसूत्र विकून जागेकरता पैसे भरले, अशा पद्धतीचे स्टेटमेंट गल्लोगल्ली सभा घेऊन त्यांनी फार मोठा विरोध केला.
2019 को यही सोलापुर में उन्होंने कौन शिला रखा था ये 30,000 घर का, और आज हमको खुशी हो रही है, ये 30,000 में 15,000 लोगों को चाबी देने के वास्ते खुद दिल्ली से पंतप्रधान आए हैं. तमाम सोलापुर के तरफ से उनका मैं जाहिर अभिनंदन करता हूं.